नमस्कार. अर्जुन सायलीला म्हणत असतो, मिसेस सायली, काही करून आपल्याला लवकरात लवकर प्रियाविषयी पुरावे मिळवलेच पाहिजेत आणि त्यासाठी जे काही करता येईल ना ते आपल्याला केलं पाहिजे. प्रियाचे मित्र मैत्रिणी कोणीतरी असतील ना ज्यांच्याविषयी आपल्याला माहिती मिळेल. त्यावेळेला लगेच सायली बोलते, खरं सांगू का, प्रियाचे असे मित्र मैत्रिणी मला नाही माहिती आणि त्यांचा असा ग्रुप असे वगैरे काहीच नव्हता, पण एक जागा माहिती आहे जिथे तिचे मित्र मैत्रिणी भेटायचे. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, अशी कोणती जागा आहे जिथे ते सर्वजण भेटायचे? तेव्हा लगेच सायली बोलते, अहो एस के रोड. हे ऐकून अर्जुन बोलतो, मिसेस सायली, आपण जर का तिथे गेलो आणि तिथे जर का आपल्याला काही गोष्टी मिळाल्या तर बरंच होईल ना, आपण तिथेच जाऊया.
तेव्हा लगेच
लगेच सायली बोलते, हो जाऊया ना, मी तर म्हणते आपण तिथेच जाऊया आणि तिथे गेल्यानंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित आपल्याला कळतील, त्या प्रियाविषयी पुरावे आपल्याला मिळतील.
तेव्हा अर्जुन बोलतो.
तो मिस सायली, खरं सांगायचं तर लवकरात लवकर आपल्याला या गोष्टीच्या तळापर्यंत गेलंच पाहिजे. जोपर्यंत आपण या गोष्टीच्या तळापर्यंत जात नाही ना तोपर्यंत आपल्याला काहीही पुरावे मिळणार नाहीत. तेव्हा मात्र सायली बोलते, अर्जुन सर चला आपण निघूया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, एस के रोडच्या इथे सायली आणि अर्जुन आलेले असतात. त्यावेळेला प्रियासुद्धा तिच्या मित्र मैत्रिणींना भेटायला तिथे आलेली असते. तिथे एक कॅफे असतो, त्या कॅफेतच ते सर्वजण बसलेले असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली प्रियाच्या मित्रमैत्रिणींना बघत असतात. अर्जुन सायलीला बोलतो, मिस सायली, लवकरात लवकर सगळ्या गोष्टी आपल्यासमोर येणार आणि या प्रियाचा कारस्थानी चेहरा सर्वांसमोर आणायला आपल्याला मदत होणार. तेवढ्यात प्रिया त्याच्या मित्राला म्हणत असते, काहीही झालं तरी लवकरात लवकर मला या केसमधून मुक्त व्हायचं आहे. जोपर्यंत मी या केसमधून मुक्त होत नाही तोपर्यंत माझ्या पाठीशी असंच काही ना काहीतरी लागूच राहणार. हे ऐकून अर्जुन सायलीला बोलतो, मिस सायली, तुम्हाला समजलं का? म्हणजे या प्रियाला सुद्धा आता समजून चुकलंय की ही केस म्हणजे आता तिच्या अंगाशी आलेली खूपच घाणेरडी गोष्ट आहे. आता तर तिला या केसमधून बाहेर पडायचं आहे, पण तिला बाहेर पडताच येत नाही. आणि तेवढ्यात प्रिया तिथून निघून गेलेली असते. प्रिया तिथून निघून गेल्यानंतर अर्जुन आणि सायली प्रियाच्या मित्रमैत्रिणींजवळ जातो आणि त्यांच्याशी बोलायची सुरुवात करतो. अर्जुन प्रियाच्या मित्राला बोलतो, मला खरं खरं सांगा, तुम्ही जर का मला ही केस सोडवण्यासाठी मदत केली तर खूप बरं होईल. प्लीज मला ही केस सोडवण्यासाठी मदत करा.
तेव्हा लगेच
अर्जुन बोलतो, प्लीज प्लीज मदत करा. तेव्हा प्रियाचा मित्र बोलतो, अहो सर, आम्हाला कितीही वाटत असलं तुम्हाला मदत करावी, पण आम्ही नाही करू शकत. पण आम्ही एक गोष्ट मात्र तुमच्या हाताला नक्कीच देऊ शकतो. ती गोष्ट बघितल्यानंतर कदाचित तुमचे सगळे गैरसमज दूर होतील. हे ऐकून अर्जुन बोलतो, प्लीज द्या ना. तेव्हा मात्र त्या मित्राने एक पेनड्राईव्ह दिलेला असतो आणि त्या पेनड्राईव्हमध्ये जे काही असतं ते बघायला सांगितलेलं असतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्जुन आणि सायली घरी आलेले असतात. सायली आणि अर्जुन प्रियाच्या नाकावर टिचून गुढी उभी करतात. प्रिया आणि अश्विनला जो मान मिळणार असतो तो मान मात्र त्यांना अजिबात मिळालेला नसतो, कारण शेवटी पूर्णाजीने सायली आणि अर्जुनला गुढी उभारण्याचा मान दिलेला असतो. त्यामुळे सायली आणि अर्जुन खूप खुश असतात, पण प्रिया मात्र खूपच नाराज असते. प्रियाला चांगलाच धक्का बसलेला असतो. प्रिया काहीच बोलत नाही. त्यावेळेला मात्र पूर्णाजी प्रियाला बोलते, तन्वी मला समजतंय तुला खूप राग आलाय, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव तन्वी, कितीही काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा काही झालं तरी तुला आज गुढी उभारून दिली नाही, कारण तुझं वागणं. खरंच मला तुझ्या वागण्याची लाज वाटते. तू असं का वागलीस देव जाणे. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह व्हायला पाहिजेत. आणि मी मात्र या गोष्टी सॉल्व्ह झाल्याशिवाय कोणत्याही गोष्टीचा विचार करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी पण तुला झालंय तरी काय, तू असं का बोलतेस? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, बस झाला तन्वी, बस झालं, मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तू जी कारस्थानं करते, जे काही करतेस ते चुकीचं करतेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा खोटं बोलणाऱ्याला माझ्या घरात स्थान नाही. तेव्हा लगेच तन्वी म्हणजेच प्रिया बोलते, पूर्णाजी अगं असं का बोलतेस, मला खरंच कळत नाही. पूर्णाई तुझं वागणंच मला समजत नाही. त्यावेळेला कल्पना बोलते, पूर्णाई अहो काय झालंय मला सांगा तरी. पूर्णाई तुमचं वागणंच मला कळत नाहीये, प्लीज सांगा. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, बस आता तर मला खरंच तुमच्या वागण्याचा खूपच कंटाळा आला. कल्पना, एखादी गोष्ट जर का मी सांगत असेल तर प्लीज विश्वास ठेव. मी मुद्दामून कोणतीच गोष्ट करत नाही अशातला भागच नाही. पण आता खरंच बस, आता खरंच पाणी डोक्यावरून जायला लागलं.
मी या दोघांचा तिरस्कार करायचे, पण खरं सांगायचं तर या घराची खरी लक्ष्मी ही सायलीच आहे, प्रिया नाही. कारण प्रिया ज्या पद्धतीने वागते ती पद्धत चुकीची आहे आणि ती तुला पद्धत समजतच नाही. आता मला काय करावं तेच कळत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, ह्या मुलीच्या नादाला लागू नकोस. या मुलीच्या जर का नादाला लागलीस ना तर स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील, एवढं मात्र नक्की. तेव्हा मात्र कल्पना खूपच मोठ्याने बोलते, खरं सांगू का, मला तर कळतच नाही, कुणाचं खरं कुणाचं खोटं समजतच नाही. आज तुम्ही असं बोलताय, पण कालपर्यंत तर तुम्ही याच तन्वीच्या पाठीशी खंबीरपणे उभे होतात. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, होते ना उभी, पण आता काहीतरी तसं ठोस कारण आहे म्हणून तर मी हिच्या पाठीशी खंबीरपणे उभं नाही. प्लीज प्लीज जरा विचार कर. तेव्हा मात्र प्रिया त्याच्याकडे बघतच बसते. त्यावेळेला सायली पूर्णाजीला बोलते, पूर्णाजी खरंच thank you, तुमचे आभार कसे मानावे तेच कळत नाही, पण खरं सांगायचं तर खूप खूप धन्यवाद पूर्णाजी, आज तुमच्यामुळे आम्हाला गुढी उभारण्याचा मान मिळाला. तेव्हा पूर्णाजी बोलते, असं काही नाही, असा विचारसुद्धा करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सॉल्व्ह झाल्याच पाहिजेत, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र लगेच पूर्णाजी मोठ्याने बोलते, सायली चल आतमधी, आणि तन्वी लवकरात लवकर स्वतःला सुधार. तन्वी तू सुद्धा या घरची लाडकी सून व्हावीस एवढीच माझी इच्छा आहे, पण तू ज्या पद्धतीने वागतेस ती पद्धत चुकीची आहे. बाळा प्लीज स्वतःला चांगल्या मार्गावरती आण. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अगं पण मी काय केलंय तू सांगशील तरी का? तेव्हा पूर्णाजी बोलते, अजिबात नाही, मला काहीही सांगायचं नाही, मला आता सगळं काही समजून चुकलंय. एक गोष्ट लक्षात ठेव, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि शेवटची एक गोष्ट, काही झालं तरी आता तू माझ्या वाटेला यायचं नाहीस. तेव्हा पूर्णाजी खूपच चिडलेली असते, पूर्णाजीला खूपच राग आलेला असतो आणि पूर्णाजी सायली आणि अर्जुनला घेते आणि आतमध्ये जाते. त्यावेळेला अश्विन कल्पनाकडे बघतो आणि कल्पनाला बोलतो, मम्मा अगं नक्की काय झालंय, पूर्णाजी असं का वागतेय, मम्मा प्लीज सांगशील का? तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन अरे मला जर का माहिती असतं तर मी तुला सांगितलंच असतं ना. अश्विन अरे तू काय बोलतोयस मलाच कळत नाही. अश्विन तुझं वागणंच मला समजत नाही.
खरं सांगायचं तर तुझ्या वागण्याचा मला खूप कंटाळा आलाय. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, काही झालं तरी मी पूर्णा आजी आईंच्याच बाजूने असेन, कारण त्या जे काही बोलताय त्यात तथ्य असू शकतं. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज असं काय बोलताय तुम्ही? आई खरंच तुमच्या वागण्याचा त्रास होतोय मला. प्लीज आई असा विचारसुद्धा करू नका, माझ्या मनात असं काही नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी कल्पनाला बोलते, कल्पना आत ये. तेव्हा कल्पना बोलते, तन्वी मलाच कळत नाही मी कोणावरती विश्वास ठेवावा ते, पण प्लीज प्लीज तन्वी तू स्वतःचा विचार करू नकोस, आता बस कर, मला तर तुझ्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, पूर्णाजीने असं काय पाहिलं की गुढी उभारण्याचा मान सायली आणि अर्जुनला दिला? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.